हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. मीडियम साईजचे बटाटे आहेत, तर आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. उकडल्यानंतर आपल्याला साल काढून अगदी व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. इथे मी चमच्याने मॅश करून घेतलेले आहे, तुम्ही बटाटे किसून घेतले तरी चालणार आहे. तर बटाटा मॅश करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून चाट मसाला घालायचा आहे, एक चमचा भरून काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले अगदी बटाट्यामध्ये व्यवस्थित आपण इथे मिक्स करून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी अगदी व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर बटाटा मिक्स करून झाल्यानंतर एका साईडला ठेवून देऊया. तर इथे पाहू शकता मी पालक घेतलेले आहे. तर आपल्याला पालकची जरा मोठी मोठी पानं घ्यायची आहेत, छोटी वापरले तरी चालणार आहे, पण मी पालकची गड्डी घेताना छान अशी मोठ्या पानांची पाहून घेतली होती. त्यानंतर आपल्याला ही पालकची पानं स्वच्छ धुवून एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आहेत. तर पालकचं एका साईडला ठेवून देऊया. इथं मी एक पसरट आकाराचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. एक चमचा भरून कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर त्यामध्ये एक वाटी भरून बेसनपीठ घातलेलं आहे मी. बेसनपीठ घातल्यानंतर छोटा एक चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल ना, तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पहा, मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. खूप जास्त लगेच पाणी घालू नका, आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता खूप जास्त घट्ट नाही आहे किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही आहे. तर त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स झालं की इथे मी एक पळपट घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला एक पालकचं पान घ्यायचं आहे आणि जे बटाटा आपण मिक्स करून घेतला होता तो बटाटा आपल्याला पालकच्या पानावर लावायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. आपण आळूची वडी कसं करतो त्या पद्धतीने आपल्याला इथे करायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळ्या पानावर बटाटा लावून घेतलेला आहे. त्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने या पानाचा रोल करून घ्या. आज आपण पालकपासून अगदी अप्रतिम रेसिपी पाहणार आहोत. नेहमीच पालकची भाजी करताय किंवा पराठे करताय, पण असं काहीतरी वेगळं केलं ना तर सगळेजणच आवडीने खातील. तर इथे पाहू शकता तुम्ही, छान असं त्याचा रोल तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी तुम्हाला दुसरासुद्धा रोल करून दाखवणार आहे.
खूप टेस्टी लागते बरं काही रेसिपी, एकदा या पद्धतीने करूनच पहा. खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी झटपट तयार होते. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी दुसऱ्या पानाला सुद्धा बटाटा लावून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला इथे सुद्धा हा दुसरा रोल करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता छान असा रोल तयार झालेला आहे आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळे रोल करून घेतलेले आहे. तर चला पालकचे रोल एका साईडला ठेवून देऊया. तर आपण जे बेसन पीठ मिक्स करून घेतलं होतं त्यामध्ये आपल्याला पालकचा रोल डीप करून घ्यायचा आहे. तर इथे मी चमच्याने अगदी व्यवस्थित सगळीकडने हा रोल डीप करून घेते. इथे मी चमच्याने सगळीकडनं बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जो मॅगी खायचा चमचा असतो याला काटा चमचा म्हणतात, तर त्यांनी आपल्याला अगदी या बेसन पिठामधनं अलगद उचलायचा आहे. तर एका साईडला इथे मी तेल गरम करून घेतलं होतं. तेल गरम झालं की गॅस आपल्याला बारीक करायचा आहे, खूप जास्त फास्ट गॅसवर करू नका. त्यानंतर आपल्याला तेलामध्ये हे रोल सोडायचे आहेत आणि दोन्ही साईडनी मस्त असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आहे की नाही पालकची अगदी वेगळी रेसिपी? तुम्ही कधी या पद्धतीने बनवली आहे का? बनवली असेल तर मला लगेच कमेंट करून सांगा. तर इथे मी पालकचे रोल तेलामध्ये सोडल्यानंतर तर आपण इथे पलटी करून घेणार आहोत. हे रोल पलटी केल्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी आधी झाऱ्या वापरत होते, पण झाऱ्याने काही जमलं नाही. त्यानंतर इथे मी उलटणं घेतलेलं आहे, कारण उलटण्याने अगदी व्यवस्थित हे रोल निघालेले आहेत. तर पलटी केल्यानंतर दोन्ही साईडनी मस्त असे रोल तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता छान असा रंगसुद्धा आलेला आहे आणि मस्त असे तळलेले सुद्धा आहेत. तर एका प्लेटमध्ये आपण हे रोल काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपल्याला इथे दुसरे सुद्धा रोल आपण तयार करून घेणार आहोत. खूप क्रिस्पी होतात बरं का, एकदा नक्कीच करून पहा. तर सगळे हे रोल एका प्लेटमध्ये काढल्यानंतर इथे मी दुसरे सुद्धा रोल तेलामध्ये सोडलेले आहेत आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळे रोल तळून घेतलेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही मस्त असे रोल तयार झालेले आहेत. तर एक रोल मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवणार आहे. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.